दहावी आणि 12वी गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार समारंभ आज या ठिकाणी कालवश सौ मनीषाताई सतीश सरोदे यांच्या स्मृतीप्रित्यर्थ आयोजित केलेला आहे. तर सर्वप्रथम त्यांना मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो. पाठीवर शाबासकीची थाप टाकण्यासाठी मोठं मन असायला लागतं, ते मन या ठिकाणी आहे. कारण लहानपणी एक कविता ऐकली होती, वेळेअभावी शेवटच्या दोन ओळी, अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा, अजूनही मजबूत आहे माझ्या पाठीचा कणा, गुरुजी माझ्या पाठीवर हात ठेवून फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा, फक्त लढ म्हणा. त्यामुळं आज तुम्हाला कौतुकाची थाप देऊन लढ म्हणण्याचं सामर्थ्य देण्यासाठी, हॅलो, तुमची शिस्त मी संपूर्ण महाराष्ट्रभर घेऊन जाणार आहे मित्रांनो. पूर्ण महाराष्ट्रभर माझी व्याख्यानं असतात आणि सगळ्या चॅनलवर मी बोलत असतो. आकाशवाणीला चिंतनमध्ये बोलतोय मी. माझ्यासमोर 5-5 हजार ऑडियन्स असतात. त्यामुळं तुम्ही किती शिस्तबद्ध आहे हा मेसेज मी संपूर्ण महाराष्ट्रभर घेऊन जाणार आहे. त्यामुळं प्लीज अटेन्शन. तर आज या ठिकाणी तुमचं कौतुक करण्यासाठी हा सत्कार समारंभाचा कार्यक्रम आयोजित केला. तर कौतुक ही माणसाची आंतरिक भूक असते. जो माणूस ती भूक भागवतो तो लोकप्रिय होतो. फॅमिली कोर्टामध्ये मी समुपदेशनासाठी जात असतो, तर बरेचसे त्या ठिकाणी जे वाद आहे, जे खटले, तर एकमेकांचं कौतुक करायला आणि प्रेम व्यक्त करायला दोघंही कमी पडलेली, त्यामुळे तो प्रॉब्लेम तिथं झालेला आहे. परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर दहावीच्या परीक्षेमध्ये ज्या वेळेला पहिले आले तर परळ भागामध्ये त्यांचा सत्कार समारंभ आयोजित केला होता. केळुसकर गुरुजींनी फार प्रेमाने त्यांच्या पाठीवर शाबासकीची थाप टाकली होती, त्यांचं कौतुक केलं होतं, मोठा कार्यक्रम आयोजित केला होता. तर बाबासाहेबांनी एका ठिकाणी लिहिलेलं आहे, ही कौतुकाची थाप मला संविधान लिहिण्यासाठी प्रेरणादायक ठरली. त्यामुळं आज ही तुम्हाला जी कौतुकाची थाप, ही कौतुकाची थाप तुमच्या पाठीवर पडलेली आहे, ही कौतुकाची थाप तुम्हाला यशस्वी जीवनासाठी पुढे पुढे नेण्यासाठी नक्कीच मार्गदर्शन.
दर्शक असेल, कारण आज कौतुक करायला लोक फार कमी पडतात. म्हणजे आपल्या घरातली लोक पण कौतुकासाठी नातेवाईक पुढे येत नाही. एक आदमी ने कोयल से कहा, ए कोयल तू काली न होती तो कितना अच्छा होता. उस आदमी ने समंदर से कहा, ए समंदर तुझ में खारापन न होता तो कितना अच्छा होता. उस आदमी ने गुलाब से कहा, ए गुलाब तुझ में कांटे न होते तो कितना अच्छा होता. तीनों ने मिलके उस आदमी से कहा, ए आदमी तुझ में दूसरे की बुराई पर देखने की आदत न होती तो कितना अच्छा होता, कितना अच्छा होता, कितना अच्छा. त्यामुळं मी हा कार्यक्रम आयोजित करून तुम्हाला मोटिवेशन देण्यासाठी हा कार्यक्रम आयोजित केला म्हणून सरोदे साहेबांचंच कौतुक खऱ्या अर्थाने मी करतो. मित्रांनो, बंधू भगिनींनो, 10वी 12वीमध्ये तुम्ही विशेष प्रावीण्य आता मिळवलेले. करिअर निवडताना मी जास्तीत जास्त 10 ते 12 मिनिटच बोलणार आहे. करिअर निवडताना 4 गोष्टींवर लक्ष ठेवा. करिअर गायडन्स नावाच्या सेमिनारला 500 रुपये तिकीट असतं. सकाळ तिकीट लावून आमचं वर्कशॉप लावतं, प्रत्येक माणसाला 1-1 हजार रुपये तिकीट असतं. त्यामुळं तुम्हाला एकदम शेवटचं सार सांगतो, करिअर निवडताना 4 गोष्टी. पहिलं, तुम्हाला काय आवडतं, महत्वाचं दुधावरची साय सांगतो डायरेक्ट. तुम्हाला काय आवडतं? फॉर एक्झाम्पल, माझं करिअर निवडायचंय तर मला भाषण आवडतं. ओके, 100 पैकी प्रत्येक पॉइंटला आपल्याला मार्क द्यायचे. मग भाषण मला आवडतं तर मी 100 पैकी 80 मार्क देईन. ओके, दुसरं, जे आवडतं ते करता येतं का? समजा एखाद्याला क्रिकेट आवडतंय पण त्याला क्रिकेट खेळता येत नाही, तो तिथून बाद होईल, स्किप होईल. तर मला भाषण आवडतं, 100 पैकी 80 मार्क. करता येतं का? हो, 100% करता येतं, 100 पैकी 80 मार्क. तिसरा पॉइंट, मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे का? यस, भाषणाला व्हॅल्यू आहे का नाही? हॅलो, मोदी साहेबांनी भाषण चालू केलं की भारतामध्ये लोक बघतात ना, मेरे प्यारे भाई और बहनो. आता वाटतं की आता पुढे काय म्हणणार आहे मित्रो, is it right? म्हणजे व्हॅल्यू आहे, 100 पैकी 80 मार्क. आणि लोक पैसे मोजायला तयार आहेत का? Yes. Amazon, Tata Motors, CEAT tyres, Kerio, Exide battery, Wheels India, Horbager अशा मोठमोठ्या कंपन्यांमध्ये लोक मला दिवसाला 25 ते 30 हजार रुपये मानधन देतात.
म्हणजे लोक पैसे मोजायला तयार, 100 पैकी 80 मार्क. करिअर निवडताना चार गोष्टी लक्षात ठेवा. काय आवडतं आपल्याला, जे आवडतं ते करता येतं का, मार्केटमध्ये व्हॅल्यू आहे का आणि लोक पैसे मोजायला तयार आहेत का. या चार गोष्टीवर आपण फोकस दिला की मग BMIT नावाची एक टेस्ट असते. आपल्या फिंगरप्रिंटच्या आधारे आपलं करिअर कशात आहे असं अमेरिकन टेस्टच्या माध्यमातून आपल्याला सर्च करता येतं. BMIT test लक्षात ठेवा. आणि नंतर ॲप्टिट्यूड नावाची एक टेस्ट असते. ती ॲप्टिट्यूड टेस्ट, BMIT test केली, त्याच्यामध्ये पण तेच करिअर आलं की मग ते तुमचं फायनल करिअर, मग त्याच मार्गाने तुम्ही जायचं. अर्जुनाला ध्यान करायला सांगणं, लता मंगेशकरजींना बरखासारखं नाचायला सांगणं, गौतम बुद्धांना युद्ध करावयास सांगणं, महात्मा गांधीजींना तलवार घ्यावयास सांगणं म्हणजे मॅनेजमेंट फेल्युअर आहे. Is it right friends? त्यामुळं सचिन तेंडुलकर 12वीच्या परीक्षेमध्ये नापास झाला होता असं मी वाचलंय, पण सचिनला क्रिकेटमध्ये इंटरेस्ट होता. त्याच्या आईवडिलांनी त्याला आवडत्या क्षेत्रात प्रोत्साहन दिलं आणि 12वीच्या परीक्षेमध्ये नापास झालेला सचिन तेंडुलकर क्रिकेटच्या क्षेत्रामध्ये एवढा मोठा झाला, एवढा मोठा झाला की भारतरत्न सचिन तेंडुलकर नावाने 12वीच्या पाठ्यपुस्तकामध्ये त्याच्यावर धडा आलेला आहे. Is it right friends? मग करिअर प्रॉपर निवडा, नाहीतर आपला मित्र तिकडे गेला म्हणून आपण पण घे इंजिनिअरिंग, आपला मित्र या कॉलेजला गेला मग आपण पण घे सायन्स, असं करू नका. <clears throat> Career निवडताना प्रॉपर करिअर निवडा आणि मग एकदा करिअर निवडलं की त्याच्यावर फोकस द्या, फुल फोकस. संकट आयुष्यात येतील, संकटाला घाबरू नका. विवेकानंदांच्या मागं वाराणसीमध्ये माकडं लागली, विवेकानंद घाबरून पळायला लागले, माकडाने जंप मारून त्यांचं भगवं वस्त्र पकडलं. एक आदिवासी माणूस लांबून हे दृश्य बघत होता. अरे पळतो काय लढ ना मर्दासारखं, अरे पळतो काय लढ ना मर्दासारखं या वाक्याने त्यांच्या मनाची उभारी वाढली. ते माकडांच्या दिशेने सरकले, माकडं मागं गेली, दगड उचलला, भिरकावला, माकडं दूर पळून गेली. विवेकानंदांनी सांगितलं, त्या आदिवासी माणसानं मला आयुष्यात जगण्याचा मंत्र दिला. संकट मागं लागली, संकटाला घाबरून तुम्ही पळायला लागला तर संकट जास्त वेगानं मागं लागतील, पण संकटांना तोंड दिलं तर संकट दूर पळून जातील. त्यामुळं कितीही संकट आली, एकदा आपलं करिअर चूज झालं, BMIT test, aptitude test या चार पॉईंटमधून करिअर चूज झालं की फुल फोकस आपल्या करिअरवर द्या.
खाता पिता, चालता बोलता, उठता बसता फक्त करिअरवर फोकस द्या. जब तक संभलना हो, चैन की नींद त्यागो तुम, संघर्षों का मैदान छोड़कर मत भागो तुम. कुछ किए बिना जय जयकार नहीं होती, कोशिश करने वालों की मंजिलें उन्हीं को मिलती है जिनके सपनों में जान होती है. पंख होने से ज्यादा कुछ नहीं होता दोस्तों, हौसलों से उड्डान होती है. आपला हौसला मजबूत ठेवा, आपल्या करिअरवर फुल फोकस ठेवा, कुठल्याही व्यसनांच्या आहारी जाऊ नका. आपल्या तब्येतीकडे लक्ष द्या. अभ्यास करता करता आपलं शरीर आणि आपल्या मनाकडे लक्ष द्या. रोज मैदानावर जा, खेळ खेळा, वासरासारखा उधळा, व्यायाम करा, योगासन करा, प्राणायाम करा. जेव्हा तुम्ही सबल आणि सशक्त व्हाल तेव्हा तुम्हाला प्रत्येक गोष्ट चांगली करता येईल. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, आई दे ग जोगवा दे म्हणून काही मिळत नसतं, तुम्हाला स्वतःच तुमच्या पायावर उभं राहायला लागेल. लक्षात ठेवा, या जगात सिंहाचा कोण बळी देत नाही, बळी बकरीचाच दिला जातो. म्हणून सिंहासारखं जगायचं असेल तर आपल्या तब्येतीकडे पण मस्त लक्ष द्या. रोज व्यायाम करा. आपलं मन शांत आणि सबल करण्यासाठी, कारण मन जर शांत असेल, मन जर सबल असेल तर तुमचं कॉन्सन्ट्रेशन चांगलं राहील. म्हणून 2500 वर्षापूर्वी सिद्धार्थ गौतम बुद्धांनी आनापानसती नावाची साधना शोधून काढली. रोज सकाळ संध्याकाळ मांडी घालून बसा, आपल्या श्वासाला जाणत जाणत मन एकाग्र करा, आनापानसतीचा अभ्यास करा. हजार युद्ध जिंकण्यापेक्षा मनाचं एक युद्ध जिंकणारा योद्धा हा सर्वश्रेष्ठ असतो. त्यामुळे रोज व्यायाम करा, रोज ध्यान करा, आपल्या गोलपासून अजिबात विचलित होऊ नका. जर तुम्हाला कॉन्फिडन्स कमी असेल तर आरशासमोर उभं राहा. आरशासमोर उभं राहायचं. कॉन्फिडन्स वाढवण्याचा टेक्निक सांगतोय, अमेरिकन टेक्निक. अमेरिकेतल्या जॅक कॅनफिल्डचं ट्रेनिंग मी केलेलं आहे, त्याला 2 लाख रुपये फी त्यावेळेला होती. आरशासमोर उभं राहायचं. I am confident, I am confident, I am confident, I am confident, I am confident. Full स्विंगने ना ऍक्टिंग करायची. I am confident, I am confident. ओरडून ओरडून ऍक्टिंग करायची. सिगमंड फ्रॉइड म्हणाला, act before fact, act before fact. Fact मध्ये येण्या अगोदर ऍक्टिंग करा. Visualize before actualize, visualize before actualize, act before fact. कुछ समझ में आ रहा है क्या भाई? Fake before make, make मध्ये येण्या अगोदर फेक करा. ज्या वेळेला 21 दिवस रोज आरशासमोर उभं राहून mirror exercise, I am confident, I am confident, I am confident, I am confident. Fake before make. जो सब्जेक्ट तुम्हाला अवघड वाटतो तो सब्जेक्ट समजा तुम्हाला मॅथ्स टफ वाटतं तर 939चा अमेरिकन सिद्धांत, 9 वेळा उजव्या हाताने maths is very easy for me, maths is very easy for me, maths is very easy for me, डाव्या हाताने 3 वेळा लिहा फुलस्केप पेपरच्या वहीवर, maths is very easy for me, maths is very easy for me, maths is very easy, आणि 9 वेळा परत उजव्या हाताने. 9 time right hand, maths is very easy for me, 3 time डाव्या हाताने आणि परत 9 वेळा उजव्या हाताने. त्याला सिगमंड फ्रॉइड म्हणाला 939चा सिद्धांत. 21 दिवस सकाळ संध्याकाळ तुम्ही जो विषय अवघड आहे त्याचे अफर्मेशन लिहून काढायच्या, 9 वेळा उजव्या हाताने, 3 वेळा डाव्या हाताने, परत 9 वेळा उजव्या हाताने. स्ट्रॉंग बिलीफ तयार होतो आणि स्ट्रॉंग बिलीफ तयार झालं की ज्या वेळेला तुम्ही गणिताचं पुस्तक उघडताल तर पटापट माइंड काम करतं आणि माइंडला पटापट ते सम सोडवायला लागतात, लक्षात येतं, अरे maths is very easy for me. आदमी जो भी सोचता है वैसा होता है. भगवान बुद्धांचं वचन आहे, Lord Buddha said what you think you become. सुना है आपने? Is it right friends? Is it right? जसा तुम्ही विचार कराल तसे तुम्ही व्हाल. धम्मपदामध्ये म्हटलेलं आहे what you think you become, जसा तुम्ही विचार कराल तसे तुम्ही व्हाल. वेदांमध्ये म्हटलं जशी दृष्टी तशी सृष्टी, तूच आहे तुझ्या जीवनाचा विचार बदला म्हणजे आयुष्य. म्हणून भगवान बुद्ध म्हणाले अत्त दीप भव, तूच तुझा गुरु हो. नान्य शरणम धम्म शरणम, निसर्गाला शरण जा. जो सब्जेक्ट आवड आहे त्याचे अफर्मेशन द्या. रोज झोपण्यापूर्वी सिगमंड फ्रॉइड म्हणाला, attention, are you enjoying? Sigmund Freud म्हणाला वर्ड is world. तुम्ही जे स्वतःशी बोलता तसं बॉडीमध्ये घडतं आणि बाहेर पण घडतं. Everything is frequency, is it right? Einstein म्हणाला ई बरोबर MC square. बाह्य मनाने अंतर्मनाला ज्या सूचना दिल्या तसं बॉडीमध्ये घडतं. मग जर तुम्ही म्हणला ना मला आठवतच नाही, मला आठवतच नाही, मला आठवतच नाही, तर अंतर्मन म्हणेल जो हुकुम मेरे आका, आणि तुमची स्मरणशक्ती वीक करून टाकेल. बाह्य मनाने अंतर्मनाला ज्या सूचना दिल्या तसं बॉडीमध्ये घडतं. हा सिगमंड फ्रॉइडचा सिद्धांत आहे. बघायचं का तुम्हाला? हॅलो, बघायचं का? बघायचं का तसं होतंय का? अरे बघायचं का नाही?
बघायचं? घेऊ एक 5 मिनिटं, 5 मिनिटं घेऊ. चला डन. एक कुठला पण विद्यार्थी उठा. येतोयस तू? एक विद्यार्थी कुणी पण या इकडं. कोण येते? शिवाजी महाराजांचा मावळा कोण आहे? जरा मोठा मोठा. हॅलो, कोण येते? चला तुम्ही येते, चला येते तुम्ही, या ना, दाखवू ना आपण कसं होतंय. चला कोण येते? जेंट्स मध्ये कोण येते? येते जेंट्स मध्ये कोण? तुम्ही येते? वन, कमान. चला टाळ्या वाजवा यांच्यासाठी. हे बघा, 5 मिनिटात हे संपवतो, फक्त तुम्हाला दाखवतो अमेरिकेतल्या जॅक कॅनफिल्डच्या सिद्धांताचा माइंड कसं काम करते. 3 मिनिटात आणि 5 मिनिटात हे भाषण संपवतो. चालेल? हॅलो, तुमचं नाव काय साहेब? विशाल सोनवणे. आता सिगमंड फ्रॉइड म्हणाला बाह्य मनाने, 5 मिनिटं घेतली तुमची मी आता. बाह्य मनाने अंतर्मनाला ज्या सूचना दिल्या तसं बॉडीमध्ये घडतं. मग बाह्य मन अंतर्मनाला म्हटलं माझी स्मरणशक्ती स्ट्रॉंग आहे तर स्ट्रॉंग होते, मला लक्षात राहत आहे तर माइंड एकदम शार्प होतं. आणि आपण म्हणलं की मला लक्षातच राहत नाही तर आपली स्मरणशक्ती वीक होते. Is it right? आत्मविश्वास जबरदस्त आहे म्हणलं तर कॉन्फिडन्स जबरदस्त होईल. Is it right? आणि जर म्हणलं की मला भीतीच वाटते तर तुम्हाला भीती वाटणार. बघायचं ना तसं होतंय का? चला, तुमचं नाव काय? विशाल. विशाल साहेबांना मी आता डोळे बंद करायला लावणार. डोळे बंद केल्यानंतर, हॅलो हॅलो, डोळे बंद केल्यानंतर मी त्यांना 5 वेळेला दीर्घ श्वास घ्यायला लावणार, डीप ब्रेथ. दीर्घ श्वास घेतल्यानंतर त्यांना मनाला इथं ठेवायला लावणार, नाकाच्या खाली, ओठाच्या वरती त्रिकोणी भागावर. मग कोण बोलतोय? त्या मनाला आनापानसती करायला लावणार, श्वास जाणायला लावणार. आया श्वास तो आया सास, गया श्वास तो गया सास. मग श्वास जाणता जाणता मन सूक्ष्म होईल, श्वास मध्ये थांबेल, कुंभक बसेल, थॉटलेस होऊन जातील. मग ते सबकॉन्शियस मध्ये जातील. मग मी त्यांना स्वयंसूचना द्यायला लावेल, माझा उजवा हात बधीर झाला आहे, माझा उजवा हात बधीर झाला आहे. बधीर म्हणजे माहिती आहे ना, सेन्सेशन जाणवणार नाही. आपण म्हणतो ना, अरे बधीर आहे ती, तिला कुठं बोलवती, म्हणजे सेन्सेशन जाणवणार नाही. तर तुमच्या हाताला सेन्सेशन जाणवणार नाही. मी तर असं फटके मारेल, मी अशी बोटं हे करेल, तुम्हाला काही कळणार नाही, कारण यांचा हात पूर्ण बधीर होईल. कारण बाह्य मन अंतर्मनाला सांगते माझा उजवा हात बधीर झाला. बघायचं मित्रांनो, चला या इकडे, थांबा इथे, कारण डोळे बंद केल्यानंतर असा बॅलन्स जातो, त्यामुळे याला खेचून थांबा. हा, इथं हात ठेवा.
नाही, बसू ना. ओके, पिन ड्रॉप सायलेन्स. अमेरिकेतला जॅक कॅनफिल्डच्या वर्कशॉप मधला एक्सपेरिमेंट दाखवतोय. चालेल? हॅलो, बोलता का नाही? अमेरिकेतल्या पोरांची ताकद काय आहे, मला घेऊन जायचंय महाराष्ट्रभर मेसेज की उत्साह किती आहे, उत्तर देत आहेत का, एक्साइटमेंट आहे का? ओके, आता सगळेजण शांत. ओके सर, विशाल, बॅलन्स जाऊ नये म्हणून हात इथं घेऊन थांब. हात असाच ठेवा, काय टाईट बीट करू नका, असं लूजच राहू. ओके, आता डोळे बंद. जोपर्यंत मी टॅपिंग करत नाही इथं तोपर्यंत डोळे उघडू नका, कारण एकदम डोळे उघडले तर तुम्ही कॉन्शियस लेवलला येताल. एकदम सबकॉन्शियस मधून कॉन्शियसला येणं रिस्की असतं. एकदम गरम चहा प्यायला गार आईस्क्रीम खातो का? ओके, चलो, ज्या वेळेला मी टॅपिंग करेल त्याच वेळेला तुम्ही डोळे उघडायचे. डोळे उघडल्यानंतर माझ्याकडे बघायचं. मी तुम्हाला काही प्रश्न विचारेल, उत्तर द्यायचे. कॉन्शियस लेवलला मी आणतो. एक मिनिट डोळे उघड, एक मिनिट. चला, बेस्ट ऑफ लक द्या त्यांना. बेस्ट ऑफ लक म्हणा, बेस्ट ऑफ लक. कशासाठी? हात बधीर होण्यासाठी. चला, नाही, डोळे बंद. ओके, सायलेन्स. आता असंच राहू द्या. आता 5 वेळेला दीर्घ श्वास घ्या, दीर्घ श्वास सोडा. Take a deep breath. अमेरिकेतल्या जॅक कॅनफिल्डच्या वर्कशॉप मधला एक्सपेरिमेंट 2 ते 3 मिनिटात संपवतो. परत तुमचे सत्काराचा कार्यक्रम आपण चालू करू. Deep breath, take a deep breath. Inhale, exhale, inhale, exhale, inhale, deep breath, exhale, inhale, exhale, inhale, exhale, deep breath. आता मनाला नाकाच्या खाली वरच्या ओठाच्या वर वेशीच्या मध्ये जो त्रिकोणी भाग आहे तिथं विराजमान करा. मनाला नाकाच्या खाली ओठाच्या वर वेशीच्या मध्ये जो त्रिकोणी भाग आहे तिथं विराजमान करा. त्याला काम द्या पहारेकरी म्हणून. त्याला सांगा श्वास जाणण्याचं काम चालू कर. श्वास आला तर श्वास आला, श्वास गेला तर श्वास गेला. आनापान सती चालू करा. आया सास तो आया सास, गया सास तो गया सास. डोळे पूर्ण बंद आहेत. जोपर्यंत मी टॅपिंग करत नाही डोळे तुम्ही अजिबात उघडू नका. आया सास तो आया सास, गया सास तो गया सास. ये सास आया, ये सास गया. श्वास कधी कधी डाव्या नाकपुडीतून आत येतो, डावीतूनच बाहेर जातो. कधी कधी उजवीतून आत येतो, उजवीतून बाहेर जातो. कधी कधी दोन्हीतून आत येतो, दोन्हीतून बाहेर जातो. श्वासाचं आवागमन मनाच्या अवस्थेवर असतं. मन शांत असेल तर श्वास संत असतो, मन अशांत असेल तर श्वास फास्ट असतो. 2500 वर्षापूर्वी गौतम बुद्धांनी आनापानसती साधनेचा शोध लावला. श्वासाच्या साह्यानं मन एकाग्र करणं, स्मरणशक्ती वाढते, बुद्धिमत्ता वाढते, एकाग्रता वाढते, भय कमी होतं, चंचलता दूर होते. आया सास तो आया सास, गया सास तो गया सास. Go deep, deep and deeper.
आता श्वासाला सोडू नका. श्वास जाणता जाणता स्वयं सूचना द्या, माझा उजवा हात बधीर झाला आहे. माझा उजवा हात बधीर झाला आहे. श्वास जाणता जाणता स्वयं सूचना द्या, माझा उजवा हात बधीर झाला आहे. My right hand is become numb. श्वास जाणता जाणता स्वयं सूचना द्या, माझा उजवा हात बधीर झाला आहे. My right hand is become numb. श्वास जाणता जाणता स्वयं सूचना द्या, माझा उजवा हात बधीर झाला आहे. My right hand is become numb. श्वास जाणता जाणता स्वयं सूचना द्या. मी इथं फटके टाकेन, तुम्हाला कळणार नाही. श्वास जाणत राहा. Go deep, deep and deeper. श्वास जाणता जाणता स्वयं सूचना द्या, माझा उजवा हात बधीर झाला आहे. इथं फटके टाकेन, तुम्हाला कळणार नाही. डोळे अजिबात उघडू नका. श्वास जाणता जाणता म्हणत राहा, माझा उजवा हात बधीर झाला आहे. श्वास जाणता जाणता म्हणत राहा, माझा उजवा हात बधीर झाला आहे. श्वास जाणता जाणता म्हणत राहा. My right hand is become numb means numb, that's all, numb. बराच वेळ आपण काम केले, खाली घ्या.